ह्या झाड कोणाक माहिती आहे?
मंडळी, आईचो दावा, ह्या झाड कसला, ह्या झाड कोणाक माहिती आहे? अशा असत पण वरच्या साईडीक आई.
खडे
मोठी आहेत.
उडी मारू होई.
ती बघ.
तू ना एक काम कर, उडकी मार आणि माझ्या हातात दे.
तेका बघ इतकी आहेत. वाकव खाली.
हातात गावता काय बघ.
आणि अजून एक जबरदस्त झाड दाखवते.
ह्या कोणाक बरेच जणांका माहिती असताला.
हे बघा, ह्या झाड सांगा. ह्या झाड असा मंडई करेक्ट.
आता येलो तर काजी बघित बघित जाऊया आता.
आता तुमका काज दाखवते आमची.
काजी आता येऊकच आहे आणि काजी आम्ही चिराकच नाही यंदा.
सार्वजनिक काज आहे ती आई.
कोणी का?
आता जे मंडई मी बोंडू काढते ना, ते बघा पूर्ण तयार झाले. धर.
हय.
देते बघ कसले.
अरे.
<laughs> आणि आता तुम्हाला दाखवतो ते फळ जे मागाशी तुम्हाला बोललोय. तर कोणाकोणाला हे फळ माहिती आहे कमेंट करून सांगा. बघूया कोणी कोणी बघितलात, कोण कोण पहिल्यांदा बघतंय. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी, आज कामावरनं दुपारी येताना मी करवंदा बघितलेले, आमच्याकडे करणा म्हणतात. तर म्हटलं आज जरा करणा जाऊन बघूनच येऊया. आणि आता वाजलेत करेक्ट 6 वाजा 5 मिनटं असत शिल्लक. तर भेटतात काय नाही, कारण लोणचा खाऊची इच्छा झालेली असा आणि कोकणात राहून इतक्या करणा नाही खालो आम्ही, म्हणजे करणाचा लोणचा तर काय उपयोग, आंब्याचा लोणचा, करणाचा लोणचा. तर आता जातलो आई आणि मी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे अजून एक तुमका फळ दाखवतले जबरदस्त. त्या फळ मी तर पहिल्यांदाच बघितलंय, आई नानी सुद्धा पहिल्यांदाच बघितले नाही. आणि बबन काका गुरांवरती वगैरे असतात सारखे मळ्यात वगैरे, तर त्यांनी सुद्धा काल पहिल्यांदाच बघितले आणि काल दाखवचा राहुला, पण आज नक्की दाखवते. तर किती जणांना माहिती आहे फळ तर बघूया, आणि तुम्ही बघितलात काय नाही, आणि बघितला नसशात तर तुमका बघूक मिळताला. मंडळी, बाहेर तर पडलो पण कारण खंय असत ते आमका माहिती नाही, त्याच्यामुळे आता शोधित शोधित जाऊ बाया.
ते बघ, काजी लागले. काजी घेऊ बाया उद्या.
आईचं लक्ष आधी काजी रा, ऐसं सुद्धा काजी बघा.
ही मेली नाही तर ही इतक्यात मरणाची लागा. देव्या गाड्या ओढू होय काय.
लोणच्याचा करणाचं नाव काढला का तोंडात पाणी येता ना. आंब्याचा.
आणि सुरुवातीक खाण्याची मजा वेगळीच असता, नंतर झालं.
<laughs> असंच नंतर पिकतरी मग काय खातलं.
पण तेव्हा पण हिरवी गावते.
हैसा लक्ष टाकूया, मोठीच झळक दिसता करणाची.
ह्याच्यात नाही आहेत, मी बघले त्या दिवशी.
लागाक नाही.
नाही, ते पुढे आहेत.
दिसना आता नाही काय.
बारकी आहे त्या पुढच्या झाड.
ती बघ लागतत नाही काय वरत.
वरती आहे. मला दिसाक नाही.
ही बघ, ही बघ लागली.
पण ते हातात गावाची नाही.
ही बघा मंडळी.
अरे ही बघ.
लागली.
हैसरच.
ती बघ, ती मोठी आहेत. दिसलो पहिलो डेळो तर दिसलो, ज्याका करणं खूपच.
तुरळक तुरळकच.
काहीतरी होत.
नुकती धरतत. गावतात ती काढूया. मी थंय ट्राय करते म्हणजे ती बघ वरती असत.
हातीक
माझ्या हातीक गावतली आई. हे बघ. पुढच्या साईडी गेलो. आता तुमका दाखवते. आता एकदम मोठी मोठी बघले खंयतरी आता बघले. ही बघा. ही बघा. जी कोण कोण तुम्ही पुस्तकात चित्र वगैरे बघताय ना, ही आमका अशी चलता चलता गावतात काय आई? <laughs> कोकणात ह्याच तर असा.
हे ते मस्त मोठी ना.
धरी बघ.
थंय हात पण माझा हात पोचणार नाही.
ढीग लागतो हाताक.
खडको आणूक नाही काय? टॉवेल हाडू काय आता.
असा नाही.
काजी फिरा.
काढते आता पटापट.
बघूया गावतात.
समजलं? घराकडे जाऊन धुवूया. ही बघा. ही बघा मंडळी, डिंक लागता. थोडी थोडी असत मंडळी, एका जागेवर थोडी गावली आणि खालच्या साईडीक जाऊया. लोणचा जाऊक शकता याचा ना.
हडे होत पण ती बोरीची शिरा होत.
काटे लागतले.
ह्याच्यात बघूया.
होय. आईची काज इली जवळ. नाही, ह्याच्या लहानच.
हे काजू.
कवळी.
काजू
हे खाऊया मंडळी, बघा आकारा.
ह्या झाड कोणाक माहिती या?
मंडळी, आईचो दावा ह्या झाड कसला, ह्या झाड कोणाक माहिती या? कसला?
चापराचा, पण एका लागाकच नाही काय.
लहान हा झाड. चापरा आटका म्हणतात.
चापरा म्हणतात.
शुद्ध शब्द माहिती नाही. ऐसा असत पण वरच्या साईडीक आई.
हडे होत.
मोठी आहेत.
उडी मारू होई.
ती बघ.
तू ना एक काम कर, उडकी मार आणि माझ्या हातात दे.
तेका बघ इतकी आहेत. वाकव खाली.
हातात गावता काय बघ.
माका उडी मारूची गरज नाही, जराशी वाईट.
काठी घेऊया. थांब थांब, काठी घेतो. हाय, काठी लागते.
माझ्यापेक्षा जड पडता.
काठी लागतात हातीक.
ही बघा कसली हत बघा.
हाय.
हे बघा.
सोड सोड, नाही तर मारून दे.
पूर्ण ह्या झाला.
काटे लागते.
मी धरले, थांब, दोन्ही हातान धरते. डिंका जर बघितलात ना मंडई तर थोडं स्ट्रॉंग असतं बऱ्यापैकी. हे बघा, कचरा पण चिकाटता साईडीचो, पण काय विषय नाही, घराकडे जाऊन धुवता जा.
पहिले आम्ही असं खेळो मंडळी. आता तेव्हा ही जागा खूप मोठी वाटत, तेव्हा आम्ही लहान होतो, आता आम्ही मोठे झालो.
आमच्या वाडीतल्यांची जमीन आहे सगळी.
ह्यो खालचो कोपरो दाखवते. हे बघ, ह्यो खालचो कोपरो, ह्यो आमचो. हे बघ, असो ह्यो आमचो. त्याच्यानंतर खाली शेती असा. आणि अजून एक जबरदस्त झाड दाखवते.
ह्या कोणाक बऱ्याच जणांका माहिती असताला.
हे बघा, ह्या झाड सांगा. ह्या झाड असा मंडई करेक्ट सुरुंगाचा, सुरुंगाची फुला कळ्या असं ते बघा.
काढूया. वास भारी आहे त्यांचं.
हे बघा, ये देखो.
हे बघ, कळे फुटलेत, काढू होय.
वास येत आहे का थोडं थोडं? चिकाटला हाताक तर.
मस्त आहे आता.
मस्त आहे आता.
आता येलो तर काजी बघित बघित जाऊया आता.
आता तुमका काच दाखवते आमची.
काजी आता येऊकच आहे आणि काजी आम्ही फिराकच नाही यंदा.
सार्वजनिक काच आहे ती आई.
कोणी काढून
<laughs> कोणी काढतात म्हणा सार्वजनिक काच.
हे बघ काय लागले ती बघ.
होय मग हे.
उद्या उद्या काजी कर. काची नाही आवडत ना.
<laughs> तोच गायब.
ती काठी आहे, ती काढूया. कसले होत बो बरं ना, काढूया.
कसे काढतलो?
हे बघ काठी. कशी मोबाईल.
मग इतके जमा झाले इतक्या वेळात. पहिली गोष्ट तर गडा नाही हा. आणि वरती वरती असत पण आतमध्ये असत ते बघा.
अडचणीत पडतात ते. हे काढूया.
दिव्या इल्ला तर सगळे घेऊन जाणार असतं.
हा.
मोहरली या बरी ना.
गावतले काजी येऊ.
चला.
दिसायचेच बंद झालं. काठी खाली काय.
काढू गेलो कर ना, <laughs> काढतो काजी.
सगळं गावतले. लागरी.
हैसर पण मंडई करवंद असत. काय लाईव्ह. हे बघा. हय पण थोडी करणं असत गावतली. आणि ह्या ह्या बरा झाड खाली आहे. हे बघा, साईजने पण मोठी असत. पट्टापट काढून घेऊया आणि एका हातीत मोबाईल, एका हातीत पिशवी, जमणार नाही.
एवढी बस झाली म्हणजे एवढ्याचा लोणचा मस्त होता एकदम जबरदस्त. हे पण काजा.
अंदाज नाही काजी लागले ते बघ. अरे कितके तरी होत. धोंडे मारी.
चल चल, धोंडे नको मारू.
ते एक धोंडो मार, पडतले घोस होत सगळे.
ते येत नेम बघ या.
थांब या.
घरात मारशी जा घे आई, चल.
ती काठी झाडू हवी होती बरोबर.
काठी टाकलं.
ते नकोच हवी होती रे, कसले काजी होते बघ. तेव्हा नसते उद्या कोणी ठेवले तर.
काठी घेऊन येऊ.
आमचं चुकलाच का, काठी झाडू हवी होती.
आता जे मंडळी मी बोंडू काढते ना ते बघा पूर्ण तयार झाले. धर.
हय.
ते बघ कसले.
अरे.
<laughs> डायरेक्ट हातातच येलो.
आज आमचं सगळा गणितच चुकला.
तो सोड, हे बघ, हे बघ.
कापू
<laughs> कसले बोंडू गावलेत बघा.
तो वरती होत.
हय ते मस्त ताजेत. घराच्या पण जवळ इलो आणि सनसेट होता, बघू शकताय.
किती मस्त दिसतं ना.
हे बघा.
लाल भडक. आमका तसं खयच्या गोष्टीक लांब जाऊ नको, काय बघत असलं तर. सूर्य उगवतानाचं पण दिसतं हाडेचं, मावळतानाचं पण दिसतं.
मावळताना तर जबरदस्तच दिसतं.
कसलं दिसतं.
हे बघा कोण बरोबर
ते वांगड.
मार्गदर्शक, <laughs> दिशादर्शक होते.
जिबली आमचं अजिबात बाजूक जाऊचं नाही. रानात गेला का बरोबर असतं.
बरोबर. घराकडे तरी इलो आणि ही बघा आपली करवंद फायनली इतकी गावलेली. पिशवीत कमी वाटत तशी असत. आणि आता याचे होते 1/2. हे बघा, कोण कोण पिशवीत पण घालून हे करतात डायरेक्ट.
झजरतं.
तशी पण भारी लागतात ना?
झजरूनच होई होती.
ना.
आता कापी मारून.
आपली प्रोसेसिंग करूक सुरुवात केलो. मंडळी, फायनली मीठ मसाला पण टाकून घेतलं. कोण कोण साखर सुद्धा टाकतात ना?
आम्ही शाळेत जाऊ तेव्हा धंदोच ह्यो. रोज सकाळी लवकर जायचा करणा काढून.
जी जी पहिली चलत जायत ना त्यांचा कामच या, जाताना नाही ते येताना.
आम्ही काय करू सांग, आमका नदीत खडका गावत ना, जाताना आम्ही लोणचा करू, प्लास्टिकची पिशवी बांधू आणि त्या खडकात ठेवून देऊ. धोंडो ठेवून, आणि शाळेतून येताना आता लोणचा काढून घेऊन येऊ.
किती आहे?
आता निमरात तापला ना का लागा बरा.
काय सांगतं?
खरंच. साखर, मीठ, मसाला त्याच्यात मुरान रावा. त्याच्यात घे. ह्या करणा शाळेतल्या आठवणी ताजे जातात.
<laughs> या मंडळी, आपण पण खाऊया.
एकदम जबरदस्त. या वर्षातली माझी तर पहिलीच असत मसाला वगैरे लावून. सुपर. आणि आता तुम्हाला दाखवतो ते फळ जे मगाशी तुम्हाला बोललोय. तर कुणाकुणाला हे फळ माहिती आहे कमेंट करून सांगा, बघूया कोणी कोणी बघितलात, कोण कोण पहिल्यांदा बघतंय.
आम्ही तर पहिल्यांदाच बघितलं.
आम्ही तर पहिल्यांदाच.
जवळपास रुईचं झाड नाही, त्याच्यामुळे आमका पहिल्यांदाच दिसला.
मंडळी, जसं की आई बोलली, कसलं आई फळ?
रुईचं.
रुईचं फळ हा. हे बघा पाना. कोण कोण सांगतात विषारी असता, कोण सांगतात विषारी नसता, काय तर माहिती नाही एवढा.
माहिती नाही नक्की. काही जण म्हणतात मग कोकणात किती राहताय माहिती नाही. तर आमच्या जवळ नाही, पहिले सगळ्यांच्याच काय घराकडे नसतात रुईची झाडं.
आणि जी गोष्ट माहिती नाही ती मनापासून सांगू काय हे होणार नाही, उगाच माहिती खरोखर माहिती नसन.
आम्ही पहिल्यांदाच बघलो, अजून कोणतरी पहिल्यांदाच बघित असतील तर त्यांच्यासाठी आहे, बघणाऱ्यांसाठी नाही दाखवलं. तर ज्यांनी कोणी बघू नसत, माहिती नसत तर त्यांच्यासाठी, कारण आम्ही पहिल्यांदाच बघलो तर आमका वाटलं काय दाखवायचं, म्हणजे कोणी बघू नसत तर ती बघतीत.
सो अशा प्रकारे असा.
तर ह्या असा फळ.
आणि बरीच आता झाडं बघितलात तर बऱ्यापैकी कमी झालीत.
कमी झालीत. आणि बरीच झाडं कशी असतात, जरी जंगल जवळ असला तरी त्याचं नाव माहिती नसता. झाडं बघितलेली असतात फक्त नाव माहिती नसतात. त्याचे नाव माहिती असतात तर झाड बघलेला नसता, असं असतं.
सो अशा प्रकारे असं आहे बघा. तर मंडळी, अशा प्रकारे होता फळ आणि पहिल्यांदा कोणी कोणी बघितलात कमेंट करून नक्की सांगा. तर आता करूया आपला रोजचं काम, ब्लॉग एडिट करून जाऊया. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.